नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्क मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरामध्ये ट्रॅफिक पोलीसच्या सोबत खांद्याला खांदा देऊन काम करणारे ट्रॅफिक वार्डन जे आहेत, मीरा भाईंदर महानगरपालिकेचे सर्व अ, व्यक्ती आहेत जे ट्रॅफिक हटवण्याचं काम करतात. व्हाईट शर्ट आणि ब्ल्यू पॅन्ट तुम्ही सर्वांनी पाहिलेच असेल. प्रत्येक नाक्या नाक्यावर, सिग्नल सिग्नलवर पोलिसांच्या जोडीला काम करणारे हे वार्डन जे आहेत ते आज कुठेतरी अडचणीत आलेले आहेत. गोरगरीब व्यक्तीच असतो जो रस्त्यावरती काम करतो आणि तशाच प्रकारचे हे वार्डन जे आहेत आज रस्त्यावरती काम करतात, आपला उदरनिर्वाह भागावा, आपले घरप्रपंच भागावा या उद्देशाने. परंतु मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये सतत ठेका बदली होणे, ह्याचा ठेका त्याला, त्याचा ठेका त्याला, असं होण्या ह्या सर्व विषयामुळे कुठेतरी यांची अडचण झालेली आहे, कुठेतरी यांचं मुस्कटदाबी झालेली आहे. कारण एकच आहे की अ, ठेका बदली होतो आणि मग यांची पगार कुठेतरी रखडली जाते आणि पगार रखडल्यामुळे यांच्या सर्व समस्या अ, पुढे येतात. असेच या ठिकाणी समस्या निर्माण झालेली आहे. मीरा भाईंदर महानगरपालिका क्षेत्रात काम करणारा ट्रॅफिक वार्डन जो आहे अडचणीत आलेला आहे. अश्रू डोळ्यामध्ये घेऊन मीरा भाईंदर महानगरपालिका आयुक्त जे आहेत संजय काटकर साहेब त्यांच्याकडे न्याय मागण्यासाठी गेलेले आहेत. संजय काटकर साहेब या सर्व अ, लोकांना, या सर्व ट्रॅफिक वार्डनना कशा पद्धतीने न्याय देतात आणि त्यांना पगार मिळवण्यासाठी त्यांची ड्युटी जी आहे मीरा भाईंदर महापालिका अ, मध्ये रुजू करून त्यांना कशा पद्धतीने न्याय देतात, त्यांच्या या सर्व विषयावर जो तांडव सुरू आहे त्या सर्व विषयाची ही बातमी आहे. चला तर मग पाहूया पुढील सविस्तर बातमी. नमस्कार, जय महाराष्ट्र.
क्या नाम है आपका और कितने साल से ट्रैफिक मेंटेन में आप काम कर रहे हैं और क्या समस्या है आप लोगों की?
नमस्कार, मी गीता गौतम वानखेडे. मी अ, या ट्रॅफिक मध्ये तेरा दोन हजार तेरा पासून काम करते. तेव्हापासून आम्हाला आतापर्यंत काहीच तकलीफ झाली नाही. पण यंदाचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी आम्हाला जेव्हापासून सुरू म्हणजे चालू झाले तेव्हापासून आम्हाला तकलीफच तकलीफ आहे. पहिला तर दोन महिन्याचा पेमेंट दिला नाही त्यांनी, नंतर टाकला तर तिसऱ्या महिन्यात टाकला आणि यंदा पण तीन महिन्याचा पेमेंट दिला नाही आणि मार्च पासून तर आतापर्यंत आमचा पीएफ पण नाही टाकला. आम्हाला नाही मेडिकल मिळतो ना पीएफ मिळतो ना काहीच मिळतो. आता मध्ये सुद्धा मला हार्टचा प्रॉब्लेम झालतं, दोन महिन्याचा पेमेंट मी त्याला मागितलेला माझा, किंवा माझा हार्टचा प्रॉब्लेम आहे, मला ऍडमिट केलेलं आहे, मला माझा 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 हक्काचा पेमेंट तर दे तू, तुझ्याकडनं नको मला, पण माझा हक्काचा पेमेंट दे ना, तरी त्यांनी दिला नाही. मॅडम आमची परिस्थिती खराब आहे असं बोलून टाळला तो मला. मग आता ह्याच्यावर काय उपाय करायचा आम्ही? आणि दुसरी गोष्ट, आम्ही असं जर आवाज उचवा उचलायला गेलो तर आम्हाला सरळ बोलतो तो की कामावरनं घरी बसवणार. आता आम्ही दहा दहा वर्ष अकरा अकरा वर्षापासून आम्ही ह्याच्यात कामं करतोय, आमचे जीवन आम्ही यांच्यामध्ये दिले, धूळ मातीमध्ये आमचं आयुष्य गेलं सगळं. आणि आता तो आम्हाला बोलतो आम्ही तुम्हाला घरी बसू. मग हे कारण काय याचं? हा कसा आम्हाला घरी बसू शकतो? बघा, आम्हाला आयुक्तांशी एवढंच बोलायचंय की आम्हाला न्याय द्या.
तुम्हें तुम लोग जब काम पे चढ़ रहे थे तभी तुम लोग को बताया गया था कि इंश्योरेंस है, पी एफ है, ये सारी चीजें आपको बताई गई थी?
हाँ, सब बताया था.
हाँ हाँ, सब बताया था.
तो अभी वो ना इंश्योरेंस मिल रहा है ना आप लोगों को पी एफ मिल रहा है, कुछ नहीं मिल रहा है और पेमेंट भी नहीं मिल रहा है.
पी एफ मिल रहा है. हाँ, और बीच में ना उन्होंने क्या किया था, बीच में उन्होंने हम लोग को जाली वो दिखाया था, वो जो पी एफ का पी डी एफ रहता है ना, वो वाला के हमको दिखाया बीच में जाली, उसने उसने कैसा बनाया वो अभी हमको इतना फेक पेपर फेक पेपर था वो बताया था हमारे को मीटिंग लेके. और अभी हमको मतलब कान पे ऐसा खबर आई कि वो जाली था, उसने कुछ नहीं किया है.
कौन है इस अ, तुम्हारे ट्रैफिक वेंडर का जो ठेकेदार है या मालिक है, क्या नाम है इसका, ये कौन है?
आणि तीन नाम आहे.
अनिकेत सिंह.
अनिकेत सिंग नाम है.
और कौन से नाम, कौन से कंपनी के नाम से वो चलाता है ये ठेका?
ओम साई सेक्युरिटी.
या आधी कुठल्या कंपनीकडे ठेका होता?
सैनिक सेक्युरिटी.
त्याच्याकडनं प्रॉपर भेटायचं.
त्याच्या हो, त्यांच्याकडे प्रॉपर. आणि दुसऱ्यांदा अल्फा आला, ते पण व्यवस्थित होते, चांगले होते ते पण, त्यांच्यामध्ये पण काहीच इश्यू झाला नाही आम्हाला.
हा नवीन आला तुम्हाला एक पगार एक
पगार पण नाही मिळत आहे आता.
दिवाळीला तेवढं
आता माझं स्वतःचं घर आहे, मला प्रॉब्लेम नाही येणार, पण हिचं भाड्याचं घर आहे, तीन तीन महिने जर पेमेंट नाही मिळणार तर हे भाडोत्री ठेवतील का?
आमचा एक वार्डन रात्री साडेबारा वाजता त्याचं घर खाली केलंय.
आणि तानाजी इकडे या.
तुम्हाला सॅलरी स्लिप भेटली आहे का?
हे
नाही भेटली अजून.
काय अजून पण त्याला.
हा माणसाची परिस्थिती काय
यां- यांची परिस्थिती विचारा यांना काय आहे हे देऊ.
काय सांगाल, काय हकीकत आहे तुमची?
तर तर मी आम्ही ओम साई कॉन्ट्रॅक्टर, हा आमचा कॉन्ट्रॅक्टर आहे आणि त्यांच्याकडे आम्ही एक वाहतूक शाखेमध्ये सेवा म्हणून आम्ही काम करतो त्यांच्याकडे. त्यांनी आम्हाला इन्शुरन्स, पी एफ आणि तुम्हाला सर्व काही अटी सांगून आम्हाला बारा हजार पगार जॉईन केला होता आणि दोन महिन्याच्या नंतर पगार वाढीव हा आम्हाला आमच्या समोर त्यांनी अं, सांगितला होता. त्या आशेने आम्ही त्यांच्याकडे जॉईन झालो. सर्व जेवढे वार्डन होते तेवढे जॉईन झाले आणि त्याच्यानंतर त्यांनी आमच्याकडे बिलकुल लक्ष द्यायला तयार नाही. आजच्या तारखेपर्यंत मी आज तीन महिने झाले मला ऑन ड्युटीवर असताना माझ्या पायावर एक मोटरसायकल वाला नशा करून तो गाडी चालवत होता आणि बसस्टॉपवर मी उभा होतो आणि माझ्या बाजूला दुसरे अं, अं, व्यक्ती होते. त्या दोघांच्या अंगावर आमच्या गाडी घातला आणि तो पळून गेला. तो भेटला नाही, त्या गाडीचा नंबर पण भेटला नाही मला. ताबडतोब मी फोटो काढला, माझा पायाचे रक्त वाहिनी चालू झालं. ते फोटो काढून मी त्यांच्या अं, तिकडे ट्रान्सफर केला ऑफिसला. आमचा सुपरवायझर मुकुंडे त्यांच्या मोबाईलवर टाकला, रक्त बोंबाळ पाय झालेला आणि रिक्षा पकडून मी हॉस्पिटलला दाखल झालो. तिथं मला कोणी विचारायला आलं नाही आणि कोणी काय झालं ते विचार आजच्या तारखेला मला कोणीच विचारलं नाहीये. तर मी माझ्या दोन महिने अं, माझा इलाज केल्याच्या नंतर मी ऑफिसला गेलो. ऑफिसला मुरकंडेले सुपरवायझर त्यांना सांगितलं की तानाजीला तू कामावर घे एक दोन दिवसामध्ये. सुपरवायझरनी पण आजच्या तारखेला मला लक्ष दिलं नाही. हो जातोय काश्मीरा बीचच्या खाली जातोय आणि रिटर्न घरी जाऊन बसतोय आणि ते टेन्शन घेऊन माझी तब्येत अशी पन्नास किलो वजन होतं माझं, आजच्या तारखेमध्ये माझं वजन सेहेचाळीस किलो आहे सर. अशा पैसे मी जग जगलोय आहे.
मला आता सर, मी माझी अपेक्षा होती कामावर घ्यावं, पण त्यांनी आतापर्यंत टाळाटाळ केलेली आहे.
काय अपेक्षा आहे तुमच्या आयुक्त साहेबांना?
तर मी आयुक्त साहेबांना एवढा नमस्कार करतो की माझ्या हात जोडून आमच्या पोटात पाय दिला नाही पाहिजे आणि आम्हाला सहमत केलं पाहिजे. आणि सगळ्यांचं माझं एकट्याचं बोलत नाही, सगळ्यांच वाढवलं.
तुम्ही ट्रॅफिक वेंडर किती आहे टोटल?
पन्नास लोक आहेत.
पंचावन्न.
पंचावन्न.
पंचावन्न आहे.
पंचावन्न.
आपलं नाव काय?
आणि ठेका घेतलाय त्यांनी पंच्याहत्तरचा.
अच्छा, आणि पंचावन्न वॉर्डरवरतीच काम चालू आहे.
हा, चालू आहे.
बरं, काय नाव साहेब तुमचं?
माझं नाव तानाजी तेलंगे.
धन्यवाद.
नमस्कार. अं, मी दोन हजार चौदा पासून काम करत आहे महानगरपालिकेच्या कॉन्ट्रॅक्ट याच्यावर. तर आम्हाला अनिकेत साहेब मला फोन लावला आम्ही पगारसाठी, तर अनिकेत साहेब आम्हाला काय बोलतात, तुम्ही पगार घ्यायचा आणि घरी बसायचं. पगार मागितल्यामुळे घरी बसायचं का आम्ही? त्याला विचारल्यावर तो बोलतो नाही, तुमचं तुम्ही असं करता, तुम्ही हे करता, ते करता. तर आमची काही चुकी असेल तर आम्हाला मान्य करा ना, आम्ही करतो ना मान्य. तर तुम्ही पगार मागितला, तुम्ही आम्हाला घरी का बसवता? प्रत्येक टायमाला ते दादागिरी आम्हाला दाखवत होतो
आणि काय धमकी देतात तुम्हाला कामावरून काढायची?
की तुम्ही पगार मागायचा नाही, तुम्ही कुठे जायचं नाही, कुणाकडे जाऊ नका, तुम्ही हे करू नका, तुम्ही केलं तर तुम्हाला हे होईल, त्रास होईल, तुमचा पगार देणार नाही मी, तुम्हाला अडकून टाकेन, असं करेन.
आयुक्त साहेबांची तुम- आयुक्त साहेबांशी तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी एवढंच आहे की आम्हाला प- पगार आमचा जो आहे तो आम्हाला द्या आणि आम्हाला कामावर काढण्याची जे ती बोलतोय हे आम्हाला त्यांनी करू नये असं कधी, ही हात जोडून विनंती आहे. बस याच्यावरच आमचं काम चालतं साहेब. आम्ही ट्रॅफिक वार्डन आम्ही रोडावर काम करतो, याच्यावर आमचं घर चालतं. उद्या जर आमचं कामावर काढलं, आमचे पोरबाळ आमचे कसे जगतील? आम्ही आज हातावरती काम करतो इथे, उद्या आमचं घर घर आम्हाला काढलं तर आम्ही काय रस्त्यावर येऊ का? आम्ही खाणार काय? दोन टायमात आम्हाला भेटतंय ते आम्ही खातोय साहेब, तुमच्या आशीर्वादाने खातोय, आयुक्त साहेबांच्या आशीर्वादाने खातोय आम्ही.
तर आम्हाला हे ट्रॉफिक असल्यामुळे आम्हाला कुठला सण माहित नाही, वार माहित नाही किंवा साप्ताहिक सुट्ट्या पण नाही.
आम्ही सगळ्या सणाला तुम्हाला सहकार्य करतोय.
आम्ही तीस ला तीस दिवस भरतो तेव्हा आम्हाला बारा हजार पगार मिळतो.
पगार येतोय.
आम्हाला साप्ताहिक सुट्टी अजिबात आतापर्यंत नाहीये.
किती तास नोकरी करता तुम्ही?
बारा तास तर करतोय,
तर आम्ही सकाळी नऊ वाजता
आणि
पण तो असा की आम्हाला जास्त होतो.
येतात आणि संध्याकाळी नऊ वाजता जातो.
आणि किती पगार देताय तुम्हाला?
बारा हजार पगार.
आणि पी एफ बी एफ किती कापतात त्याच्यात?
पी एफ बोलला तो, आता काहीच बोललाच नाही अजून तो आम्हाला अजूनपर्यंत.
फक्त बारा हजारच आहे तुम्हाला, बाकी काय
हा, बारा हजार देतो.
आणि ते तीन बोलतो का तीन हजार पीएफ कापतो, पण तीन हजार त्यांनी काही बॅलन्स शीट दाखवलेली नाही आम्हाला.
तुम्ही त्यांना बोलू.
नाव तुमचं आणि काय सांगणार?
माझं नाव जितेंद्र घाग. मी ट्रॅफिक वार्डन मध्ये दोन हजार एकोणीस पासून लागलेलो आहे. त्याच्यामध्ये आम्ही कोरोना काल पण काढला, त्याच्यामध्ये पण ड्युटी केली, पण असं कधी झालं नाही का असा टाइम पण बघायला भेटेल आम्हाला. आता आम्हाला दोन सोळा हजार दोनशे पेमेंट झालेलं आहे, आम्हाला बोलतात तुम्हाला बारा हजारच पेमेंट देणार. म्हणजे हे कसं, हे क- कोण, आम्ही कोणाकडे जायचं न्याय मागायला?
आता आम्ही आलोय आयुक्त साहेबांना भेटायसाठी. हा, आम्ही आलोय त्याच्याकडे ती विनंती का आमचं पेमेंट काय आहे, आमचा रोजगार जो, त्याच्यासाठी आम्ही विनंती करून आयुक्त साहेबांना भेटासाठी आलेलो आहे.
पेमेंट भेटते तर बँकेच्या थ्रू भेटते की तुम्हाला कॅश देतो पगार?
हो हो. नाही, आम्हाला बँक अकाउंट मध्ये येतो आमचा, क्रेडिट होतात हर महिन्याला.
इंटरेस्ट सगळी पगार
हो हो हो. आता यावेळी त्यांनी दिवाळीमध्ये आमच्या अकाउंटमध्ये बत्तीस हजार चारशे सोळा रुपये टाकले. टाकून दुसऱ्या दिवशी सुपरवायझर आणि सतीश नायक यांनी आमच्या अकाउंट मधून आठ हजार चारशे सोळा रुपये काढून रिटर्न घेतले.
कसं काय, कशासाठी घेतलं त्यांनी रिटर्न?
ते बोलले हे जास्त पेमेंट तुम्हाला पडलेलं आहे असं बोलून नंतर आम्हाला माहिती पडलं की आम्हाला पेमेंट वाढलेलं आहे सोळा हजार दोनशे असं काहीतरी सॅलरी वाढलेली होती आमची सोळा हजार दोनशे करून.
अच्छा. हा, अच्छा.
आणि हे नंतर आता आम्ही बोलायला गेलो तर आम्हाला बोलतो तुम्ही बोलले तर तुम्हाला कामावरनं काढून टाकणार.
हा, धमकी देतात कामावर,
हो हो, सरळ सरळ धमकी देतात.
दहा जणांना घेऊन गेले ते कुणाला तरी आयुक्तांकडे, दहा जणांना घेऊन गेले आणि तिकडे सांगायला सांगितलं की आम्हाला सोळा हजार पगार आहे म्हणून सांगा.
दबाव
बोला असं बोला,
असं आम्हाला माहितीच नाही या सगळ्यांना.
दबाव केला होता तिथं.
आमच्यावरती अं, रोज ना रोज दबाव टाकून काही अं, नाका चेंज करा, इकडे करा, तिथे धावपळ करून हटवायला बघतात आहे आता.
मानसिक त्रास देतात.
हो हो, मानसिक त्रास देतात आहे आता.
हो.
सेवन यांना प्रथम धन्यवाद बोलतो मी का या गोरगरिबांच्या मुद्द्यासाठी आपण उपस्थित राहिलेलो आहे, त्यांच्या वतीने सुद्धा मी आपल्याला सर्वांना धन्यवाद बोलतो. आणि तसेच आमचे मीरा भाईंदर महानगरपालिकेचे जे आयुक्त साहेब आहेत, आज प्रथम मी भेटणार आहे त्यांना आणि त्यांनाही मी धन्यवाद बोलीन का साहेब गोरगरिबाचा जरा काही प्रश्न आहेत ते विचारपूर्वक करावा, कारण कुठेतरी अन्याय होतो आहे. तर असं दिनांक मला वीस एक वीस बारा रोजी मला ही कल्पना आलेली, वीस एक रोजी तक्रार आलेली होती, निवेदन महानगरपालिका आयुक्त साहेबांच्या पण नावाने आणि पंचशील सामाजिक संस्थेच्या नावाने, कारण मी पंचशील सामाजिक संस्थेचा अध्यक्ष असल्यामुळे तर माझ्याकडे सुद्धा हे अर्ज आलेलं होतं की साहेब आम्हाला जे पगारचं जे आहे तीन तीन महिने आम्हाला पगार भेटत नाही आहे. ओम साई कॉन्ट्रॅक्टवाला जे आहे महानगरपालिकेकडून त्यांना देण्यात आलेले आहे, पण तो वेळेवरती पगार वगैरे देत नाही, आम्हाला कडून ड्युटी वगैरे करून देत घेत आहे. आणि यानंतर आम्ही जे भाडोत्री म्हणून घर घरामध्ये राहून आम्ही गो आमचे दिवस काढतोय, पण त्यांना भाडं न दिल्यास त्या लोकांनी घरातून बाहेर सामान फेकतात, शिवाय गाळ्या करतात. तर आम्ही जर वेळेवर तनखा पगार नाही भेटलं तर आम्ही कोणाकडे जाऊ? म्हणून आज आयुक्त साहेबांकडे हे सर्व उपस्थित आहेत बिचारे गोरगरीब, आणि आमची एक विनंती आहे का आयुक्त साहेबांनी यांचे सर्व प्रश्न ऐकून घ्यावा आणि असे जे ठेकेदार लोकांना जे ठेका दिलेले आहे काय, पण या ठेकेदारावरती कुठेतरी नसल कसावा हे विनंती आहे. कारण आप बारा हजार रुपयामध्ये फक्त हे लोक बारा तास धूळ मातीमध्ये कामं करून घेतात. आज दहा वर्षापासून लॉकडाऊन वगैरे कोरोना काळीमध्ये सर्व लोकांनी कामं केलेले आहे या ठिकाणी आणि तशा माणसांना आज हे लोक वनवन भटकवतात. त्यांनी पैशाचा पगार मागितल्यावर त्यांना सरळ बोलतात का काय विचारलं का घरात बसून टाकीन. म्हणजे हा कुठलं म्हणणे आहे? तर हे स्वतः मजदूर लोक बिचारे काम करून सुद्धा यांना पगार हक्क मागायचं सुद्धा अधिकार नाहीये. हे सरळ बोललं जाते का तुम्ही कुठेही गेले तर तुमचं प- कामावरून काढण्यात येणार. तर हे कुठलं न्याय आहे? आमचे मा माननीय आमचे आयुक्त साहेब जे आमचे इथले जे मायबाप ते आहे हे गोरगरिबांसाठी ते ते काय योग्य न्याय करतील ते आणि या गोरगरिबांचा पगार जे आहे मिळवून देतील आणि जे कामावरून जे काढण्याची धमकी देते त्यासाठी पण न्याय मिळवून देतील असं मी अपेक्षा करतो.
आयुक्त साहेबाकडून काय अपेक्षा करतात?
मी आयुक्त साहेबांना हेच विनंती करतो की साहेब हात जोडून या गोरगरिबांचा पगार वेळेवर मिळावा आणि त्यांना कुठलाही त्रास होता कामा नाही. धूळ मातीमध्ये तर रस्त्यावरती लोकांची सेवा म्हणून काम करत असतात आणि त्यामध्ये जे मोबदला भेटतो तर त्यामध्ये वेळेवर भेटत नाही, ते वेळेवर भेटावा. आणि त्यांना जे पी एफ आहे, इन्शुरन्स आहे, हे काही भेटत नाही आहे. आणि त्यानंतर जे ई एस आयचं कार्डाच्या नावाने ते जे पैसे उघडले जातात ठेकेदार, त्यांना रस्त्यावरती उभा असताना काही लोकांचे अपघात सुद्धा घडलेले आहेत आणि त्या स्वतःच्या पैशाने घरातले डागदागिने विकून त्यांना स्वतःला उपचार करायला लागते, पण या कंपनीच्या माध्यमातून एक रुपये त्यांना उपचारासाठी देत नाही आहे.
गेल दोन हजार चौदा पासून ते दोन हजार तेवीस पर्यंत आज नऊ वर्ष झाले या ठिकाणी हे सर्व वार्डन जे आहेत मीरा भाईंदर महानगरपालिका क्षेत्रामध्ये सेवा देत आहेत, जनते जनतेला सेवा देत आहेत. काय वाटतं तुम्हाला यांच्यावरती एक प्रकारे हा झालेला अन्याय आहे का?
अन्याय आहे, खरोखर हा अन्याय आहे. कारण लॉकडाऊन कोरोना काळा कालामध्ये सुद्धा हे घरी नाही गेले पण रस्त्यावर उभं राहायचे आणि सेवा करायचे महानगरपालिकेच्या माध्यमातून. तर हे कुठेतरी यांच्या संकट अन्याय होत आहे. दहा वर्षापर्यंत हे आजपर्यंत कुठे नाही गेले, पण आज प्रथम मला वाटतं हे लोक बिचारे आपला हक्क मागण्यासाठी आपल्या नगरपालिका साहेबांकडे, आयुक्त साहेबांकडे आले.
जर ह्या लोकांचा न्याय मीरा भाईंदर महानगरपालिकेने नाही केला तर तुमची पुढची रणनीती काय असणार आहे या लोकांसाठी?
पहिले तर मला असं वेळ येऊ देणार नाही आयुक्त साहेब, आणि आयुक्त साहेब खरोखरच त्यांचे न्याय मिळवून देतील. आणि जर या गोरगरिबाला न्याय मिळवून नाही दिलं तर पुढची आम्ही रूपरेषा काय आहे ते आम्ही पुढे,
तुम्ही आंदोलनकारी नेता म्हणून तुमचं तुम्ही मीरा भाईंदर शहरामध्ये सर्वत्र गाजलेले नेता आहेत, या लोकांसाठी उपोषण किंवा कुठल्या प्रकारचं आंदोलन तुम्ही करणार की नाही?
जर या लोकांना वेळेवर पगार नाही भेटलं, महानगरपालिकेचा आझाद मैदान नेमलेलं आहे त्या ठिकाणी अमरण उपोषणाला बसणार जर पगार यांचा दिलं नाही आणि यांच्या नोकरीला काय धक्का लागला तरी.
धन्यवाद. ठीक आहे, धन्यवाद. ओके.